नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चाकवतची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी चाकवतची जुडी घेतली आहे एक. अशी ताजी ताजी भाजी भेटते बघा मार्केटला, आणि गावी असलं तर तुम्ही शेतामध्ये अशी पण भाजी येते, लसणाकडाला लावतात, लसणाचा जे वाफा बनवतात त्याच्या बाजूलाही अशी भाजी लावतात. खूप टेस्टी लागते ही भाजी आणि पौष्टिक पण आहे. असली ही भाजी खाल्ल्यावर आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. आता एक चमचा मी धने घेतले, तर एक चमचा जिरं घेऊया. आता आपण भाजी लागणार मसाला वाटून घेऊया. 2-4 लसणा पाकळ्या घेतल्या ते मी. आता मिरची घेऊया आपण. ही जास्त तिखटवाली मिरची नाही, पोपटी मिरची आहे. जरा पोपटी मिरची सपाक असते, जास्त तिखट नसते. आता वाटण करून घेऊया आपण मिरची, जिरं, धनाचं, लसूण. असं पानं पानं भाजी घ्यायचं आणि दांडं पण घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतले मी 2-3 पाण्यानं. दिसायला खूप सुंदर दिसते भाजी बघा, कवळी भाजी आहे. आता आपण भाजी चिरून घेऊया, जरा बारीक बारीक करून घ्यायची अशी चिरून. ही भाजी खूप पौष्टिक आहे. नवीन मुलींना ही भाजी माहिती नाही कोणत्या प्रकारची भाजी आहे. याला चिलची भाजी बोलतात. दुसरी भाजी असते चंदन बटवा, तो त्याचं बारीक पानं असते ते. चिलच्या भाजीची जरा मोठी मोठी पानं असते ते. आता आपण टोपात घालूया, धुवून घेतलेली आहे. आता शिजायला ठेवणार आपण गॅसवर. सर्व भाज्या पण चिरून घेऊया. आणि शिजायला घालूया. एक तांब्यावर पाणी ओतायचं, म्हणजे 2 ग्लास शिजायपुरतं पाणी ओतायचं आपण. झाकण ठेवून आता हे शिजवून घेऊया. जास्त शिजवायचं नाही, कलर निघून जातो मग. ही भाजी लगेच शिजते. ते शिजले का बघूया आपण. दांडा शिजला का बघू. दांडा मऊ झाला, शिजली भाजी आपली. आता चाळणीमध्ये आपण ओततोय. पाणी सर्व नितळून घेऊया आपण भाजीचं आणि थंड करायला ठेवूया. आता भाजी थंड झाली जर थोडीशी मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया भांड्यामध्ये घालून. एकसारखं टेक्स्चर येते भाजीचं. नाही फिरवलं तर आपण अशीच वाटली तर पाणी एकीकडे भाजी एकीकडे होते, भाजी मिळून येत नाही. तर कढई ठेवली गॅसवर मी. अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा आता जिरं घालूया.
जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. 4-5 कढीपत्त्याची पानं घालूया. आता हिरवी मिरचीचं वाटण केलं ती घालूया आपण मसाला बनवलेला. कच्चा पण निघून जातं असं तेलात चांगलं परतून घेऊया आपण मिरची. थोडीशी हळद घालूया चिमटभर. आता आपण वाटलेली भाजी घालूया. आता भांड्यात थोडंसं आपण पाणी ओतून घालणार आहे. या भाजीला गरम पाणीच वापरायचं, थंड पाण्यात नाही बनवायची. मी साईडला गरम पाणी करून घेतलं होतं. आता मी शेंगदाण भिजवून घेतलं होतं, एक भिजत ठेवलं होतं एक मूठभर, ती घालूया. शेंगदाण घातल्यामुळं आपल्या भाजीला अजून चव वाढते. तुम्हाला डाळ पण घालू शकता तुरीची, चण्याची. चवीपुरतं मीठ घालूया. 2 चमचे दाण्याचा कूट घालूया. आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता एक उकळी काढून घ्यायची चांगली खळखळून आणि एकसारखं हलवत राहायचं, भाजी आपली चिटकणार नाही. वरून कोथिंबीर घाले. आता ताटात आपण वाढून घेऊया. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी संगती भातावर घेऊन खाल्ली तर बी छान लागते. बाजरीच्या भाकरी संगती आणि साईडला हिरवी चटणी घेऊन खाल्ली तर खूप टेस्टी लागते. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया. बाय बाय, धन्यवाद.